निवेदन. या कथेतील सर्व पात्रे, प्रसंग, स्थळ काल्पनिक असून त्यांचे कोणाही जीवित वा मृत व्यक्तींशी साम्य आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. तसेच लेखकाचा कोणत्याही जात, धर्म, पंथ, तत्सम गोष्टीशी संबंध नाही. सदर कथा काल्पनिक असून फक्त सामाजिक वास्तव मांडण्याकरिता काल्पनिक पात्रे, प्रसंग, स्थळ, नावे घेण्यात आली आहे. याची वाचकांनी प्रेक्षकांनी कृपया नोंद घ्यावी.
मुकुंद ऑफिसला जाण्यासाठी टॅक्सी शोधत रस्त्यावर उभा होता. समोरून येणाऱ्या टॅक्सीला हात दाखवत त्याने टॅक्सीवाल्याला ऑफिसचा ॲड्रेस सांगितला. त्याने होकार देत "बैठो साहब" म्हणत टॅक्सीवाल्याने मीटर टाकला. मुकुंद आत शिरला. त्याने टॅक्सी स्टार्ट करत मुकुंदने सांगितलेल्या ॲड्रेसकडे पोहोचण्यासाठी वेग घेतला. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे हवेत थंडी जाणवत होती. त्याने बॅगेतून the notebook कादंबरी वाचण्यासाठी बाहेर काढली. त्यात ठेवलेलं सप्तरंगी मयूरपंखाचं पान उलगडत ते मयूरपंख बॅगेच्या बाजूला ठेवलं आणि वाचू लागला. मुकुंदने सांगितलेल्या ॲड्रेसकडे पोहोचत असताना टॅक्सीवाल्याने मुकुंदला विचारलं. मुकुंदने बाहेर पाहून लेफ्ट आणि राईटचं डायरेक्शन देत the notebook वाचत असलेल्या पानात बॅगेच्या बाजूला असलेलं मोरपीस उचलून त्यात ठेवला.
आणि पैसे देत तो टॅक्सी बाहेर पडला. ऑफिसमध्ये पोचल्यावर वैदर्भी आणि त्याने मिळून बनविलेल्या ॲपच्या सोर्स कोडचं आरेखन चेक करत मुकुंद कामात मग्न झाला. त्याच्या एक्सटेन्शनवर रिंग वाजली. तो कॉल रिसीव्ह करत स्क्रीनकडे पाहत "येस सर" म्हणाला. रिसिव्हर ठेवून देत आरेखनात केलेले बदल सेव्ह केले आणि तो संचालकाच्या कॅबिनकडे पोचला. कॅबिनमध्ये येण्याची परवानगी मागत त्याने कॅबिनमध्ये प्रवेश केला. संचालकाने व्हिडिओ कॉन्फरन्सवर बोलत असताना त्याला हाताने इशारा करत बसण्यास सांगितलं. व्हिडिओ कॉन्फरन्सचं बोलणं संपल्यावर संचालक त्याला म्हणाले, आजच्या IT क्षेत्रात कोणत्याही कंपनीला भेडसावणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे कर्मचाऱ्यांची गळती रोखणे. मुकुंदने हसत त्यांना विचारलं, का सर, असं का म्हणता? संचालक प्रतिउत्तर देत म्हणाले, नाशिक युनिटचे ऑफिस मॅनेजर काम सोडणार आहेत. तसं त्यांच्यासोबत जो लीगल बॉन्ड साईन केला होता त्याचा टाइम पिरियड पण संपत आला आहे. तुझं प्रोग्रामिंग कौशल्य आणि संगणकाचं तांत्रिक ज्ञान पाहता तू तिथे लवकर रुळशील. हे ऐकून मुकुंदला मनातून खूप आनंद झाला. पण एक वर्षा अगोदरच वैदर्भीला मॅनेजर डाटा ॲनालिसिस म्हणून प्रमोशन मिळालं होतं आणि तिच्या जागी मुकुंदला प्रमोशन मिळालं होतं. एवढ्या लवकर एवढ्या मोठ्या पोस्टसाठी त्याचं सिलेक्शन होणं ह्याचं कोडिंग त्याला उमलत नव्हतं. तो त्यांचं बोलणं ऐकत विचारांची मांडणी करू लागला. मुकुंद आनंदाने म्हणाला, thanks sir, तुम्ही मला त्या योग्यतेचं समजलात. संचालक म्हणाले, तुला उद्याच तिथे पोचून तिथला चार्ज घ्यायचा आहे.
तर आज तुझं इकडची सर्व कामं उरकून घे. तुझ्यानंतर इथलं काम मी नितीनला देत आहे. त्याला सर्व योग्य प्रकारे समजावून सांग. तोपर्यंत तुझी नाशिकची व्यवस्था मी सेक्रेटरीला करायला सांगतो. All the best. Mukund पुन्हा thanks sir म्हणत बाहेर जाण्यास निघाला. तेवढ्यात पुन्हा संचालक म्हणाले, आणि हो, तू डिझाईन केलेल्या ॲपवर काम कर. आपण लवकरच ते लॉन्च करूया. मुकुंदने स्मित करत त्यांना येस सर, thanks म्हणाला आणि तो त्यांच्या कॅबिनमधून बाहेर पडून वैदर्भीच्या कॅबिनकडे वळला. वैदर्भीच्या कॅबिनवर नॉक करत त्याने तिला आत येऊ का विचारलं. वैदर्भीने लॅपटॉपवर काम करत असताना त्याच्याकडे पाहून गोड हसत ऑफकोर्स ये ना म्हणत उभी राहिली. मुकुंद बोलणार तेवढ्यात तिने त्याला डोळ्याच्या इशाऱ्याने समजून घेत म्हणाली, हो राजा, मला माहिती आहे सगळं. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि एखादं कोढं चटकन सुटावं तसं त्याच्या विचारांच्या मांडणीला मघाचं कोढं उमजलं होतं. ती जशी प्रगतीची वाटचाल करत होती तशी ती त्याच्यासाठी सोनेरी स्वप्नांची दारे उघडून त्याला मार्ग करून देत होती. मुकुंद तिला thanks म्हणत कॅबिन बाहेर निघण्यासाठी मागे वळला. तेवढ्यात वैदर्भी मुकुंदला थांबवत ती त्याला पाहू लागली. त्याचं श्यामल कांती रूप आर्त मनात साठवून घेत होती. तिला मदत करणारा, तिला समजून ऐकून घेणारा तिचा कृष्ण सखा जाण्याने अडखळली हे तिला माहीत असूनही ती त्याला थांबवू शकत नव्हती. अश्रूंच्या डोहाला ती मनातच गोठवण्याचा प्रयत्न करत होती. न राहून अश्रूचा एक थेंब ओघळत त्याच्या हातावर थांबला. तिने नजर उचलून त्याच्याकडे पाहिलं. दोघांची नजर एकमेकांवर खिळून राहिली. त्याने क्षणभर तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. तिचे डोळे पाणावले होते.
तेवढ्यात केबिनच्या दारावर टकटक ऐकू आली. तिने स्वतःला सावरत आपला हात हळूवार त्याच्या हातातून वेगळा केला आणि तो कॅबिन बाहेर पडला. मुकुंद सोबत काम करणारे चमू त्याचं अभिनंदन करण्यासाठी त्यांनी घेराव केला. तो सर्वांना मनापासून thank you, thank you म्हणत पुढे म्हणाला, हे माझ्यापेक्षा तुमच्या सर्वांचं यश आहे. Thank you for all. चमूंचा अभिनंदन सोहळा झाल्यानंतर मुकुंदने लंच टाइममध्ये जाऊन गिफ्ट खरेदी केलं. ऑफिसमध्ये येऊन यतीनला काम समजावून सांगत असताना शिपायाने नाशिकच्या ट्रेनचं तिकीट आणि हॉटेलचा ॲड्रेस मुकुंदला आणून दिला. यतीनला समजावून झाल्यानंतर तो निघून गेला. शेवटचा दिवस असल्यामुळे त्याने आज हातात असलेली सर्व कामे पूर्ण करूनच जायचं ठरवलं होतं. वैदर्भी घरी जाण्यासाठी मुकुंदची वाट पाहत होती. सर्व आवरून आणि कामे पूर्ण केल्यानंतर दोघेही ऑफिस बाहेर येऊन अंधेरी स्टेशनकडे चालू लागले. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र उजळून निघाला होता. हवेत मंद धुंद गुलाबी थंडी पडली होती. रस्ते सोनेरी रंगाने रंगून लखलखत होते. रस्त्याच्या कडेला चालत असताना वाऱ्याच्या वेगवान गतीने एक बाईक वैदर्भीला भिडणार. क्षणार्धात बाईकच्या हॉर्नचा आवाज कानावर पडताच मुकुंदने वैदर्भीला आपल्या जवळ ओढली. त्यामुळे ती त्याच्या अर्धवट मिठीत समावून गेली. बाईक हॉर्न वाजवत पुढे निघून गेली. रस्त्याच्या सोनेरी लखलखत्या प्रकाशात वैदर्भी मुकुंदच्या मिठीत सामावली. दोघांची मने आपुलकी आणि प्रेमात एकत्र आली होती. एकमेकांच्या स्पर्शाला आसुसली होती. वाऱ्याचा तणूस गारव्याच्या स्पर्शाने रोमांच बहरून आला. दोघंही एकमेकांच्या फीलिंग समजूनही परकेपणासारखे रिॲक्ट करत होते. लखलखत्या रस्त्यात वेगळे झाले.
एकमेकांच्या फीलिंग्ज समजत असूनही दोघेही परकेपणासारखे इकडे तिकडे पाहू लागले. वैदर्भी लक्ष आकाशातील शांत शीतल कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्राकडे गेलं. तिने त्याच्याकडे पाहून म्हटलं, किती छान ना आजचा चंद्र. मुकुंदने चंद्राकडे पाहत प्रेमाने म्हटलं, हो, आणि तो आज खूप जवळ आल्यासारखा वाटूनही खूप दूर आहे. जसं तू माझ्या मिठीत येऊनही दूरच आहे माझ्यासाठी. वैदर्भी शांत झाली. तिच्या मनात खरं तर ह्या क्षणी त्याच्या बाहुपाशात समावून स्वतःला त्याच्या प्रेमात झोकून द्यावंसं वाटत होतं. पण तिचं मन आणि प्रोग्रामरची आर्टिफिशियल इंटलेजन्सी यांच्या संघर्षात ती अजूनही निर्णय घेण्याच्या विचारात गुंतली होती. बोलता बोलता दोघेही अंधेरी स्टेशनला पोहोचले. तिला मुंबई सेंट्रलला जाण्यासाठी दोघेही प्लॅटफॉर्म नंबर 2 कडे वळले. प्लॅटफॉर्म नंबर 2 वर थांबलेली अंधेरी ते चर्चगेट ट्रेनच्या लेडीज डब्याकडे दोघेही आले. वैदर्भी मुकुंदला काही सूचना देत नवीन ऑफिसबाबत थोडीफार माहिती सांगत होती. ट्रेनचा हॉर्न वाजला तसा मुकुंदने बॅगेतील ग्रीटिंग आणि गिफ्ट काढून वैदर्भीला दिलं आणि गहिवरल्या स्वरात म्हणाला, I miss you. Train सुरू झाली आणि वेग घेत असताना वैदर्भी त्याच्याकडे पाहतच होती. दोघेही एकमेकांना नजरेआड होईपर्यंत फक्त पाहत होते. क्षणार्धात तो तिला दिसेनासा झाला. रात्रीची 10च्या सुमाराची वेळ असल्यामुळे लेडीज डब्बा शक्यतो रिकामाच वाटत होता. ती ट्रेनच्या दारातून सीटवर जाऊन बसली. मुकुंद तो दूर गेला असला तरी त्याची आठवण तिच्या हातात होती. ती त्याच्याकडे पाहत होती. तिने ग्रीटिंग बाजूला ठेवलं.
आयताकृती गिफ्टचा तिने सोनेरी चमचमणारा कागद वेगळा केला. त्या आयताकृती गिफ्टचं रुपांतर एका सुंदर मोहक पेंटिंग फ्रेममध्ये झालं. तिने न्याहाळून त्या पेंटिंगकडे पाहिलं. त्यात राधाकृष्णाची सुंदर सुरेख पेंटिंग होती. तिला आठवलं, एकदा दोघेही लंच झाल्यानंतर मार्केटमध्ये फिरताना तिने सहज त्यालाही आवडलेली पेंटिंग दाखवली होती. तिने बाजूला ठेवलेलं हार्ट शेप्सनी सजलेलं लाल गडद रंगाचं ग्रीटिंग हातात घेतलं आणि ते उघडत त्यात लिहिलेल्या ओळी मनातल्या मनात वाचू लागली. I pray every day for your happiness. Thank you for your guidance and love. I love you. ती ग्रीटिंग वाचत असताना मनामध्ये दुपारपासून गोठवून ठेवलेल्या विरहाचं अश्रूत रुपांतर होऊन ते टपटपू लागले. तिच्या मनातील भावना आणि मेंदूतील आर्टिफिशियल इंटेलिजन्सीमध्ये जोराचा संघर्ष जाणवू लागला. मातृत्व, करिअर, प्रेम, घटस्फोट, थोरलेपणाची जबाबदारी या भावनांची आणि मेंदूतील विचारांची दाटी सुरू झाली. मातृत्व, करिअर, थोरलेपणाची जबाबदारी ती योग्य तऱ्हेने पार पाडत होती. एक हप्त्यापूर्वीच तिने संकेतशी असलेलं पती-पत्नीचं नातं ऑफिशियली घटस्फोट घेऊन संपुष्टात आणलं होतं. तिच्या आयुष्यात आलेल्या मुकुंदचं प्रेम मिळवण्यासाठी तिच्यासमोर दोन पर्याय उपलब्ध होते. एक, ती मुकुंदसोबत दुसरं लग्न करून सुखी वैवाहिक जीवन नव्याने सुरुवात करू शकत होती. पण पती-पत्नीच्या नात्यातील घटस्फोटाद्वारे आलेला अनुभव पाहता तिने पहिला मार्ग बाजूला सारला. दुसरा, तिने संशोधन आणि विचारपूर्वक केलेला अभ्यास म्हणजे तिला मिळालेलं लिव्ह इन रिलेशनशिपचा मार्ग.
लिव्ह इनच्या नात्यात ती आणि मुकुंदला फक्त प्रेमाचं बंधन ठेवून कोणाच्याही अधिपत्याखाली न राहता हे नातं पुढे नेऊ शकत होती. तसंच ह्या मार्गाने दोघांचीही करिअर उजाळणार होती. दोघेही स्वतः स्वतंत्र आयुष्य जगू शकत होती आणि भविष्यात दोघांच्याही नात्यातील प्रेमांकुर कोमेजू लागला तर दोघांनाही वेगळं होण्याचा सोपा मार्ग ही उपलब्ध होता, हे तिने चाणक्यपणे जाणलं होतं. ट्रेनच्या डब्यात पुढच्या स्टेशनची अनाउन्समेंट झाली. उतरण्यासाठी ती उठली. तिच्या मन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सी बुद्धिमत्तेच्या विचारमंथनातून लिव्ह इन रिलेशनशिपचा पर्याय पुढील वाटचालीसाठी वर डोकावू लागला. ट्रेन ग्रँट रोडला थांबली. ती उतरली आणि घराच्या दिशेने जाण्यासाठी रेल्वे पुलाच्या पायऱ्या चढण्यासाठी विचारमंथनातून पुढे आलेला पर्याय निवडत पाऊल उचलत वैदर्भीने मुकुंदचं प्रेम मिळवण्यासाठी जुन्या रूढी परंपरेच्या परिघाबाहेर जाऊन नवीन संकल्पनेत पदार्पण केलं.
छु छु वाजे मोर, फिरकी घेता फिरते अंबर. ताल धिनक भिनला अंगी, गोपी भिजल्या हरीच्या रंगी. वेडी झाली राधा मनाला झाली, मनाला झाली कृष्ण सख्याची बाधा, मनाला झाली कृष्ण सख्याची बाधा.
हाय मित्रांनो, कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.